रत्नागिरीत चाहूल, तेरा वर्षांच्या स्वरांगीचा करंट लागून मृत्यू, घरात कोणीही नसताना दुर्दैवी घटना. शिवसेना युबीटी मनसे गट साजरा करणार स्थापन दिन एकोणीस जूनला राजकीय ऐक्याच्या संकेतासह. प्रताप सरनाईक यांच्या निरीक्षणाने एसटी हॉटेल थांब्यावरती कारवाई, अनधिकृत स्टॉपवर बंदीचे आदेश. नांदेडहून गोवा बँगलोरसाठी जुलैपासून विमानसेवा सुरू, प्रवासाचे नवीन मार्ग उघडणार. आरबीआयकडून पाच वर्षातली सर्वात मोठी व्याजदर कपात, आर्थिक वाढीला चालना देण्याचा प्रयत्न. इलॉन मस्कची स्टारलिंक सेवा लवकरच भारतात, तेहतीस हजार रुपये हार्डवेअर आणि तीन हजार रुपये मासिक, जिओ एअरटेलसोबत भागीदारीसह ग्रामीण स्पर्धा. दिल्लीत उष्णतेची लाट, दिवसात शेहेचाळीस पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस तापमान, मंडळींना रेड अलर्ट. कोकणात पावसाचा जोर वाढला, मुंबई ठाणे यासाठी चार दिवस ऑरेंज चेतावणी. बच्चू कडू यांचा पाचवा दिवस अन्नत्याग आंदोलनात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आत्तापर्यंत अन्नत्यागावर आहेत, मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या ऑनलाईन बैठकीची प्रतीक्षा. अंबरनाथ स्थानकावर अपघात टळला, अंध प्रवासी रुळावरून कोसळला, स्थानक कर्मचाऱ्यांनी तात्काळ वाचवून मोठा अनर्थ टळला.